बोलो भारत माता की वंदे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपलं भाग्य आहे की आज शहीद भूमी म्हणून ओळखल्या असलेल्या आष्टी तालुक्याच्या आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी येत आहे, हे आपलं आज भाग्य आहे. या ठिकाणी उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी अनिलजी बोंडे साहेब, आमच्या भगिनी माझ्या लोकसभेच्या सहकारी आणि अमरावतीच्या उमेदवार श्रीमती नवनीतताई राणा, या ठिकाणी उपस्थित आमदार दादारावजी केचे साहेब, समीर कुणावारजी, आमदार पंकज भोयरजी, आमदार प्रताप अडसडजी, प्रवीण पोटेजी, सुमित वानखेडेजी, सारिका गारखे गाखरीजी, आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित अशोक शिंदेजी, सुबोध मोहितेजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, सव्वीस तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला समोर जायचं आहे आणि या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी गेले दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये जे काम केलं, या लोकसभा मतदारसंघामध्ये असो किंवा देशामध्ये जे काम केलं, त्याचं उत्तर आपल्याला सव्वीस तारखेला द्यायचं आहे. बंधूंनो, पवार साहेबांनी या विदर्भातल्या जे पाण्याचे प्रकल्प आहे ते पळविण्याचं काम त्यांच्या कार्यकालामध्ये केलं आहे. लोअर वर्धा प्रकल्प एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ज्याचं भूमिपूजन झालं होतं, ते काम मात्र तीस वर्ष करू शकले नाही.
देवेंद्रजी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि लोअर वर्धा प्रकल्प पूर्ण झाला. आज तिथल्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळत आहे. परंतु तीस तीस वर्ष पवार साहेबांनी या विदर्भातले प्रकल्प रखडून ठेवले आणि विदर्भावर सातत्याने अन्याय करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. या ठिकाणी काम करत असताना देवेंद्रजी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत जे आपला लोकसभा मतदारसंघामध्ये जे काम झालं ते गेल्या साठ वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालं नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते होते यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून हा पक्ष उभा राहिला. आज या ठिकाणी काम करत असताना अनेक योजना माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आणल्या आहे. जवळजवळ पंधरा हजार करोड रुपयाचं काम आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये झालं. पहिले एक नॅशनल हायवे रोड होता, आपण सोळा नॅशनल हायवे रोड या मतदारसंघामध्ये केले. लोअर वर्धा प्रकल्प असो, वर्धा नांदेड असो, अनेक कामं आपण या मतदारसंघामध्ये केले. बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या सव्वीस तारखेला आमचा बूथ प्रमुख असो, शक्ती प्रमुख असो, वॉरियर्स असो, पन्ना प्रमुख असो, सातत्याने पाच वर्ष आपण या मतदारसंघात मेहनत केली आणि या मेहनतीचं फळ मला आणि राणा मॅडमला सव्वीस तारखेला आपल्याला कमळाची बटन दाबून या लोकसभेमध्ये द्यायचं आहे. या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला आपल्याला तिसऱ्यांदा या मतदारसंघा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या काळात अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीला आपण समोर जात आहे. या देशाचं भवितव्य कोण घडू शकते? एकीकडे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहे, दुसरीकडे ज्यांनी परिवारवाद या देशात आणला ते राहुल गांधी आहे. एकीकडे हा देश विश्वगुरू व्हावा, या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर यावं हे स्वप्न या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं आहे. एकीकडे मात्र बाहेर बाहेर देशात जाऊन राहुल राहुल गांधी या देशाची बदनामी करत आहे. आणि म्हणून हा देश विश्वगुरू व्हावा, या देशाचे अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर यावी, या दृष्टीने या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला आपण निवडून द्यावं, या देशात तिसऱ्यांदा आपण प्रधानमंत्री बनावं, हेच मी आपल्याला विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद.